2015ला दक्षिण आफ्रिकेत केपटाऊनमध्ये झालेल्या तीव्र पाणी टंचाईनं संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. अटलांटिक समुद्र किनाऱ्यावर वसलेलं हे राजधानीचं शहर पिण्याच्या पाण्यासाठी व्याकुळ झालं होतं. आम्ही आमच्या नागरिकांना पिण्याचं पाणी द्यायला सक्षम नाही असं तिथल्या प्रशासनानं जाहीर करून टाकलं होतं. दुष्काळापुढं तिथल्या सरकारनं हात टेकले. केपटाऊनमधील पाण्याचा गंभीर प्रश्न पाहता जगात तिसरं महायुद्ध झालं तर ते पिण्याच्या पाण्यासाठीच होऊ शकतं अशी शक्यता पर्यावरण तज्ज्ञांकडून वर्तवली जात होती. पण अशीच एक समस्या भारतातही उभी राहिल्याचं पाहायला मिळतंय. भारताचं IT hub असलेल्या बंगळुरू शहरातही अशाच प्रकारचा पाणी प्रश्न निर्माण झालाय. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. शहरातील 1 कोटी 40 लाख लोकांची तहान भागवण्यासाठी कर्नाटक सरकार ॲक्शन मोडमध्ये आलंय. पिण्याच्या पाण्याचं वितरण करण्यासाठी वॉर रूम तयार करण्यात आली आहे. त्यासाठी येथील खासगी टँकर्सही ताब्यात घेतले जाणार आहेत. तसेच विविध सोसायट्यांमधील बोरवेल्सवरही सरकारकडून ताबा घेतला जाणार आहे. यावरून बंगळुरूमध्ये पाण्याचा प्रश्न किती भीषण झालाय हे लक्षात येतं. पण बंगळुरू शहरात पाणी टंचाई का निर्माण झाली आहे, सरकारकडून त्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सध्या देशात उन्हाळा सुरू झालाय. हळूहळू तापमानाचा पाराही वाढतोय. असं असतानाच बंगळुरू शहरात भीषण पाणी टंचाई सुरू झाली आहे. शहरातील जवळपास निम्म्या बोरवेल्स आटल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागतंय. तसंच खासगी कंपन्यांकडून चढ्या दरानं पाणी विकलं जातंय. एरवी 1000 लिटरच्या टँकरचा दर 500 ते 800 रुपये इतका असायचा, पण आता या दरामध्ये सरासरी 20 ते 25% वाढ झाली आहे. काही ठिकाणी टँकरचा दर 2000 रुपयांपर्यंत पोहोचलाय. विशेष म्हणजे जास्तीचे पैसे मोजूनही टँकर वेळेवर मिळत नाहीये. एकूणच बंगळुरू शहरात पाणीबाणीची स्थिती निर्माण झाली असून पाणी पुरवठा करणाऱ्या सरकारी आणि खासगी यंत्रणांवर प्रचंड ताण निर्माण झालाय. त्यामुळे शहरातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कर्नाटक सरकारने प्रयत्न सुरू केलेत. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे. सरकारकडून शहरातील सर्व बोरवेल्स आणि पाण्याचे टँकर्स ताब्यात घेतले जाणार आहेत. तसंच वापरात नसलेले दुधाचे टँकरही पाण्याच्या वाहतुकीसाठी वापरले जातील. याबाबत DK Shivakumar म्हणाले की शहरातील 50% बोरवेल्स कोरड्या पडल्या आहेत. शहरात अंदाजे 14,700 बोरवेल्स आहेत. यातील 6,997 बोरवेल्स कोरड्या झाल्या आहेत. पिण्याच्या पाण्यावर कुणा एकाचा खाजगी मालकी असू शकत नाही. पाण्यावर सर्वांचा समान अधिकार आहे. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही वॉर रूम तयार करतोय. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी समन्वय साधून मार्ग काढला जातोय. टँकरचा दरही निश्चित केला जाईल. तसेच पाणी पुरवठा योजनेसाठी 556 कोटींचा निधीही जाहीर केला जाईल. शहरात सध्या एकूण 3500 टँकर्स आहेत. या टँकर मालकांनी 7 मार्चपर्यंत सर्व टँकर्सची सरकारकडे नोंद करावी. आतापर्यंत 60% कमी म्हणजेच केवळ 219 टँकर्सची सरकारकडे नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे 7 तारखेपर्यंत उर्वरित सर्व टँकर्सची नोंद करावी अन्यथा बिगर नोंदणीकृत टँकर जप्त केले जातील, असा इशाराही DK Shivakumar यांनी दिलाय. त्यामुळे येत्या 2 दिवसात टँकर मालकांना आपल्या टँकरची सरकारकडे नोंद करावी लागणार आहे. तसेच खासगी बोरवेल्सचा सरकारकडून ताबा घेतला जाणार असल्यानं काही लोकांमध्ये नाराजीची भावना आहे. पण बंगळुरू शहरात पाण्याची इतकी भीषण टंचाई का निर्माण झाली? तर गेल्या काही वर्षात बंगळुरू परिसरातील पर्जन्यमान अत्यंत कमी झालंय. त्यामुळे कावेरी नदीची पाणी पातळी सुद्धा घटली आहे. परिणामी पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसंच शहरात हजारो बोरवेल्स कोरडे पडलेत. त्यामुळं शहरात अनेकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. उन्हाळा सुरू होऊन अवघे काही दिवसच उलटलेत. अशा स्थितीत शहरात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे येत्या काही महिन्यात बंगळुरूमधील पाणी संकट आणखी भीषण होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत गेल्या महिन्यात 10 फेब्रुवारीला सरकारनं एक सर्वेही जाहीर केला होता. त्यानुसार यंदा कर्नाटकातील 7082 गावं आणि 1193 वॉर्डमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू शकते. यामध्ये बंगळुरू शहराचाही समावेश आहे. पाणीबाणीचं हे संकट पाहता सोसायट्यांकडून रहिवाशांना पाणी जपून वापरण्यास सांगितलं जात आहे. घरातील गळक्या पाईपची दुरुस्ती करावी, पाण्याचा वापर केवळ पिण्यासाठीच करावा, स्वच्छतेसाठी करू नये, अशा प्रकारच्या सूचना दिल्या जात आहेत. आता बंगळुरू शहराला पाणी पुरवठा होतो कुठून? बंगळुरू शहराला पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी BWSSB अर्थात Bengaluru Water Supply and Sewerage बोर्डाची आहे. हा बोर्ड 1964 साली स्थापन करण्यात आला होता. तेव्हापासून याच बोर्डाकडून बंगळुरू शहराला पाणी पुरवठा केला जातोय. सामान्य स्थितीत या बोर्डाकडून दिवसाला 90 कोटी लिटर पाण्याचा पुरवठा केला जातो. तुलनेत हा पुरवठा कमीच आहे, कारण शहराला दिवसाला 130 कोटी लिटर पाण्याची गरज भासते. शहरातील 80% पाणी पुरवठा कावेरी नदीतून केला जातो, तर 20% पाणी पुरवठा अर्कावती नदीतून केला जातो. विशेष म्हणजे कावेरी जलपुरवठा केंद्र बंगळुरू शहरापासून दक्षिणेला जवळपास 100 किलोमीटर अंतरावर आहे. इथून पाणी आणण्यासाठी बोर्डाला आपल्या एकूण महसुलापैकी 75% महसूल खर्च करावा लागतो. बंगळुरू शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी 2024-25च्या अर्थसंकल्पात 5,550 कोटींची तरतूद केली होती. या निधीतून कावेरी प्रकल्पाच्या 5व्या टप्प्याचं काम सुरू करण्यात आलंय. या प्रकल्पाद्वारे 110 कोटी लिटर पाण्याचा पुरवठा करण्याचं ध्येय ठेवण्यात आलंय. हे काम मे 2024 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. यामुळे 2008 साली बंगळुरू महानगरपालिकेत समाविष्ट केलेल्या 110 गावातील पाण्याचा प्रश्न मिटण्याची शक्यता आहे. दरम्यान सिद्धरामय्या यांनी सोमवारी नेलमंगला विधानसभा मतदारसंघात वृषभवती उपसा सिंचन प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. या प्रकल्पामुळे बंगळुरू शहर, आसपासचा ग्रामीण भाग आणि तुमकूर जिल्ह्यातील लोकांचा पाणी प्रश्न कायमचा सुटेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. एकूणच सरकारकडून पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी विविध प्रयत्न केले जात असले तरी बंगळुरू शहरातील पाणी प्रश्न गंभीर बनत चाललाय. 2015 साली दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊनची जी स्थिती होती तशी स्थिती जगभरातील 11 शहरांची होऊ शकते असा अंदाज त्यावेळी वर्तवण्यात आला होता. या 11 शहरांच्या यादीत बंगळुरूचाही समावेश होता. आता हे शहरही त्याच दिशेने पुढे जाताना दिसतंय. बंगळुरूमधील पाणी प्रश्नावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.